छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालीन व्यसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे वो शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, ए नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. खेचीत खानाची सेना निघाली, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. खाना राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीस तो छावा, अशा वाघिणीस तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा ढाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण, शिवाजी राजांचा करमतीची, शिवाजी राजांचा करमतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, आणि करील काय कल्पना युक्तीची रजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची रजी जी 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 जी. राजाला पाहून, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारे तो हसरी, रोखून नगारा गैर, जिरह जिरह जी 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 का जिरह जिरह जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान डावी मान मान्याला, खान डावी मान मान्याला, कटारीचा वार त्याने केला, कटारीचा वार त्याने केला, खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगारा. खानाचा वार उका केला, खान येडपडला. इतक्यात महाराजांना पोटामध्ये पिसवा टुक केला, पोटामध्ये एक पिसवा टुक केला, वाघ नखाचा मार केला, वाघ नखाचा मार केला, थरथर पाडलं पोटाला, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी.